शिवलिंगावर चुकूनही अर्पण करू नका ह्या दहा वस्तू, शिवांचा क्रोध वाढेल. हा महिना शिवभक्तासाठी अत्यंत खास म्हटला जातो. श्रावण महिन्यामध्ये महादेव भक्तांच्या भक्तीने लवकर प्रसन्न होत असतात आणि भक्तांना इच्छित वरदान देखील प्राप्त करून देत असतात.
कारण
देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू हे संपूर्ण सृष्टीचा भार भगवान शंकराकडे सोपवून योगनिद्रेमध्ये जात असतात, म्हणजे झोपी जात असतात. त्यामुळे या काळामध्ये भगवान शिवांच्या आराधनेला व त्यांची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की महादेवाला कोणते फूल प्रिय आहे, ह्या वस्तू अर्पण चुकूनही करू नका. ह्या वस्तू चुकून आपल्याकडून महादेवाला जर अर्पण न झाल्या तर जीवनात एवढे संकट, वास्तुदोष, नकारात्मकता येतील, दारिद्र्य, गरिबीसुद्धा यायला लागेल. आणि सोमवारी केस धुवावे की नाही याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या वस्तू अर्पण करू नये याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पाहत असताना हा मंत्र लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय हा मंत्र लिहा. सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
दक्षिणेमध्ये.
श्रावण महिना येत असतो, त्यांच्या आराध्य देवता शिव म्हणून ओळखले जाते. या दिवसात त्यांची पूजा करणे शुभ म्हटले जाते, कारण श्रावण काळात पावसाळा असतो. पुराणानुसार भगवान शिवाला अर्पण करण्यात येणारी फुले, पाने पावसाळ्यातच येत असतात. त्यामुळे श्रावण महिन्यात शिवशंकराची पूजा अर्चना केली जाते. तर स्कंद पुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की भगवान शिवाने सनत कुमारांना श्रावण महिन्याबद्दल सांगितले की मला श्रावण महिना अतिप्रिय आहे, खूप आवडतो. या महिन्यातील प्रत्येक तिथी व्रताची असते आणि प्रत्येक दिवस हा सण असतो. त्यामुळे या महिन्यात शिस्त आणि संयमाने उपासना केल्याने शक्ती व पुण्य वाढत असते. तर माता पार्वतीने तारुण्यपणात श्रावण महिन्यात कठीण व्रत पाळले होते आणि शिवाला प्रसन्न करून त्यांच्यासोबत लग्न केले होते. अशी मान्यता आहे की भगवान शिव श्रावण महिन्यात पृथ्वीवरील आपल्या सासरी गेले होते तेव्हा तेथे त्यांचा जल अभिषेक करण्यात आला होता. त्यांचे थाटामाटात स्वागत करण्यात आले होते. असं म्हटलं जाते की भगवान शिव दरवर्षी श्रावण महिन्यात त्यांच्या सासरी घरी येत असतात. या महिन्याचे नाव श्रावण का ठेवलेले आहे? तर पहा, स्कंद आणि शिव पुराणानुसार तज्ज्ञांनी याचे दोन कारण सांगितले गेलेले आहेत. प्रथम, या महिन्याच्या पौर्णिमेला श्रावण नक्षत्र येत असते. या नक्षत्रामुळे महिन्याला हे नाव पडले आहे. दुसरं म्हणजे भगवान शिवाने सनत कुमारांना सांगितले की या मासाचे महत्त्व ऐकण्यासारखे आहे, ज्यामुळे सिद्धी मिळत असते त्यालाच श्रावण म्हटलं जाते. यामध्ये निर्मलतेचे गुण असल्यामुळे हे आकाशासारखे आहे, म्हणून याला नभ असंही म्हटलं जाते. श्रावण महिन्यातच एकाच वेळी अन्न खातो त्याला अनेक अतिरिक्त क्षेत्रामध्ये स्थान करणे इतके पुण्य प्राप्त मिळत असते. तर रुद्र अभिषेक का केला जातो तुम्हाला माहिती आहे का? श्रावणातच समुद्र मंथन झाले होते, त्यामध्ये हलाहल विष बाहेर पडले होते, जे भगवान शंकरांनी गळ्यात धारण करून जगाचा उद्धार केला होता. पण या विषयाने त्यांच्या शरीरातील उष्णता वाढवली होती.
विषयाचा प्रभाव एवढा कमी करण्यासाठी देवतांनी त्यांच्यावर जल अर्पण केले होते. त्यामुळे शिवलिंगाला अभिषेक करण्याची परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. वर बेलपत्र का अर्पण केले जाते? तर माझ्या डाव्या डोळ्यात चंद्र, उजव्या डोळ्यात सूर्य व मध्यभागी अग्नी असल्यामुळे शिवजींना सांगितले आहे की बेलपत्र हे शिवांच्या त्रिनेत्राचंही रूप म्हटलं जातं. बेलपत्र अर्पण केल्याने काय होते? भगवान शंकरासह सूर्य, चंद्र आणि अग्नीचीही पूजा होत असते. स्कंद पुराणामध्ये बेलांच्या झाडात गिरिजा, महेश्वरी, दक्षिणाई यांनी पार्वती, गौरी आणि कात्यायनी ह्या देवी राहतात. म्हणून बेलपत्र अर्पण केल्याने देवीची ही पूजा होते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व दुःख, अडचणी, दारिद्र्य, गरिबी दूर होते. कोणत्याही समस्या न येता त्या समस्येचं निवारण आपल्याला करता येत असते. तर श्रावण महिन्यामध्ये शिवशंकराची पूजा का केली जाते? मार्कंड ऋषीच्या पुत्र मार्कंडेयाने दीर्घ आयुष्यासाठी श्रावणात मोठी तपश्चर्या करून शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त करून घेतले होते. यामुळे यम देवही मार्कंडेचा प्राण घेऊ शकले नाही आणि ते अमर झाले होते. या कारणास्तव श्रावणात दीर्घ आयुष्य, अकाली मृत्यू आणि रोगापासून मुक्तता मिळवण्यासाठी आणि आपल्या मुलाची भरभरून यशप्राप्ती होण्यासाठी, त्यांना सरकारी नोकरी लागण्यासाठी, त्यांच्या जीवनातील अडचणी संपवण्यासाठी हा उपवास केला जातो. आणि आपल्या पतीच्या कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल तर हा उपवास केल्याने त्यांच्या प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होत असते. तर भगवान शंकराला भस्म का लावले जाते याची माहिती आपण पाहूया. शिवपुराणानुसार शिवपूजा भस्माशिवाय अपूर्ण मानली जाते. मात्र शिव भस्म का लावतात याविषयी जाणकार सांगतात की दक्ष प्रजापतीने शिवांचा अपमान केला होता तेव्हा सतीने हवनकुंडामध्ये आपल्या प्राणाची आहुती दिली होती. तेव्हा शिवजींनी सतीच्या चितेचे भस्म शरीरावर लावले होते. तेव्हापासून ही परंपरा महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आणि शैवपथ आणि तंत्राशी संबंधित लोक महादेवाला मृतदेहाचा भस्म लावत असतात. तर आता पाहूयात की भगवान शिवशंकर यांना शिवपूजामध्ये कधीही समाविष्ट करू नये. या वस्तू भगवान शिवाला अर्पण करणे काय शुभ आहे, कोणत्या गोष्टी अशुभ म्हटल्या जातात याबद्दलची माहिती पाहूया. तर पहिली वस्तू आहे बेलपत्र. तर पहा, शिवपुराणानुसार बेलपत्र भगवान शिव यांना अत्यंत प्रिय आहे, कारण ते त्यांच्या त्रिनेत्र आणि त्रिशूलाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. साधारणपणे तीन पानाचे बेलपत्र अर्पण केले जाते आणि त्यांना चंदनाचा टिळा लावून अर्पण केले जाते. परंतु चार किंवा पाच पानाचे बेलपत्र देखील विशेष फलदायी म्हटले जाते. बेलपत्र अर्पण न केल्याने मन शुद्ध आणि पवित्र बनत असते आणि भगवान शिवांची पूजा केल्याने शिवाचे दर्शन आशीर्वाद प्राप्त होत असतात. बेलपत्र स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर त्याची उलटी बाजू शिवलिंगावर अर्पण करावी. यामुळे शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. दोन. पाणी व दूध. तर पहा, शिवलिंगावर गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने जल अभिषेक, रुद्र अभिषेक केला जातो, ज्यामुळे लवकरात लवकर आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. त्याचवेळी तुम्ही भगवान शिवांना कच्चे गाईचे दूध अर्पण करू शकता. चुकूनही पुढील वस्तू अर्पण करू नका. यासोबतच केशर किंवा मध मिसळलेले दूध अर्पण केल्याने अधिक फलदायी आणि पुण्य प्राप्त करून मिळत असते. त्याचबरोबर तांब्याच्या भांड्यामध्ये चुकूनही दूध टाकू नका, कारण तांब्याच्या भांड्यामध्ये दूध ओतल्यानंतर ते विषासमान बनत असते. भांग व धतुरा. पहा, धतुरा शिवपुराणामध्ये भगवान शिवांना भांग आणि धतुरा अत्यंत प्रिय आहे. शिवपुराणामध्ये भांग आणि धोत्रेचे फुले आणि फळे अर्पण केल्याने भक्तांना मानसिक शांती लाभत असते, भौतिक सुख मिळत असते. कोणी आपला अपमान करत असेल किंवा आपलं मन दुखत असेल तर तो शत्रू आहे, तो घरामध्ये येऊन तुमची माफी मागेल आणि जेही तुमच्या जीवनात शत्रू झालेले असेल तर ते कमी व्हायला लागतात. म्हणजे यामध्ये एवढी ताकद आहे की आपल्या जीवनातील सर्व त्रास दुःख कमी होते.
चंदन
चंदन व राख. भगवान शिवाला चंदन राख अर्पण केल्याने त्याचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. स्कंद पुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की राख अर्पण केल्याने भक्तांचे सर्व पाप नष्ट होत असतात, आध्यात्मिक प्रगती होत असते. त्याचवेळी चंदन अर्पण केल्याने व्यक्ती लवकरात लवकर श्रीमंत बनत असतो. जीवनातील सात जन्माचे दुःख, दारिद्र्य, गरिबी कायमची दूर होते आणि घरात लक्ष्मी अखंड स्वरूपात येत असते. फुले व अक्षता. तर पहा, पांढरे फुले भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची फुले देखील त्यांना अत्यंत प्रिय आहे. भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी अक्षता संपूर्ण तांदूळ अखंड असावे.
ज्याला अखंड
तांदूळ आपण म्हणत असतो तर शिवांना नेहमी अर्पण करावे. तुटलेले कधीही अर्पण करू नये, कारण भगवान शिव शंकरावर तुटलेले तांदूळ किंवा कमी कधीही अर्पण करू नये. निवडून व्यवस्थित तांदूळ मुठभर अर्पण करावे. यामुळे समृद्धी, सौभाग्य मिळत असते आणि घरात यश, संपत्तीमध्ये वाढ होत असते. मिठाई व प्रसाद. तर पहा, खीर, हलवा किंवा शुद्ध तुपापासून बनवलेले पदार्थ भगवान शिवशंकराला अर्पण केल्याने तर पहा, खीर, हलवा किंवा शुद्ध तुपापासून बनवलेले पदार्थ भगवान शिवशंकराला अर्पण केल्याने आपलं मन प्रसन्न होते आणि आपल्या मनातील इच्छा, आकांक्षा पूर्ण होत असतात.
त्यानंतरची मिठाई व प्रसाद.
हा प्रसाद सात्विक आणि शुद्ध असावे आणि घरात बनवलेला असावा किंवा विकत आणला तरीही चालेल. शिवपुराणामध्ये भगवान शिवाला सात्विक अन्न अर्पण केल्याने भक्तांना दीर्घ आयुष्य आणि आरोग्य मिळत असते. तुळस. तर पहा, शिवपुराणामध्ये भगवान शिवाला तुळशीचे पाने अर्पण केले जात नाही.
अशी आख्यायिकानुसार भगवान शिवांनी जालधर वृंदा तुळशीचा पती होता आणि त्यामुळे भगवान शिवाला अर्पण केले जात नाही. तुळशीचे पान फक्त श्रीहरी विष्णूलाच अर्पण केले जाते.
तर
तुटलेला तांदूळ भगवान शिवाला अर्पण करू नये. शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की तुटलेला तांदूळ अपूर्णतेचे प्रतीक आहे आणि भगवान शिवांच्या पूजेमध्ये फक्त संपूर्ण भात अर्पण केला जातो किंवा तांदूळ अर्पण केले जातात, जो समृद्धी आणि परिपूर्णतेचे यश म्हणून ओळखले जाते. केवडा फूल. तर पहा, भगवान शिवाला केवड्याचे किंवा केतकीचे फूल अर्पण करण्यास मनाई आहे. शिवपुराणातील एका आख्यायिकेमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की केतकी आणि ब्रह्मा यांनी भगवान शिव यांना खोटे सांगितले, त्यामुळे भगवान शिवाने त्यांच्या पूजेत ते स्वीकारणे बंद केले. हे फूल अर्पण न केल्याने पूजेचे फळ आपल्याला प्राप्त होत नाही, शिवांचा क्रोध आपल्यावर होत असतो, म्हणून हे फूल जे आहे किंवा फळ जे आहे ते चुकूनही अर्पण करू नये.
शंखाचे पाणी. तर पहा, शिवलिंगावर शंखाचे पाणी अर्पण करण्यामध्ये शास्त्रामध्ये असं निश्चित की म्हटलं गेलेलं आहे की शिवपुराणानुसार भगवान शिवाने शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणूनच शंखाचे पाणी अर्पण करण्याऐवजी तांब्याचे किंवा पितळेचे भांडे वापरावेत.
तर पहा, हळद. भगवान शिवांच्या पूजेमध्ये हळद अर्पण केले जात नाही. हळद ही निषिद्ध मानली जाते आणि सौभाग्याचं प्रतीक म्हणून ओळखले जाते. तेही लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूच्या पूजेमध्ये वापरली जाते, त्यांच्या संबंधित आहे. त्यांना अर्पण केल्याने सर्व जगातील दुःख संकट आपल्या मागे येत नाहीत, सर्व कामामध्ये यश मिळत असते. पण भगवान शिवांच्या तपस्वी रूपासाठी हळद योग्य मानली जात नाही. त्याऐवजी चंदन किंवा राख वापरावी किंवा भस्म लावले तरीही चालेल. तांब्याच्या भांड्यात दूध. शिवलिंगावर दूध अर्पण करण्यासाठी तांब्याच्या भांड्याचा वापर करू नका. शिवपुराणानुसार तांबे हा अम्लीय धातू आहे आणि त्यांची दुधाशी होणारी प्रतिक्रिया हानिकारक असू शकते. यासाठी चांदी, मातीच्या भांड्याचा वापर करणे उचित म्हटले गेलेले आहे. सोमवारच्या दिवशी चुकूनही केस धुवू नये. असं म्हटलं जाते की सोमवारच्या दिवशी जर तुम्ही केस धुतले तर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही, प्रत्येक कामामध्ये अपयश येणे यामागचं हे कारण आहे. त्यामुळे चुकूनही सोमवारच्या दिवशी केस धुणे, रविवारच्या दिवशी केस धुवावे. अडचण मासिक पाळी आलेली असेल तर हरकत नाही, त्यावेळेस डोक्याला थोडंसं आपल्याला दही आहे ते लावायचं आहे आणि त्यानंतर डोकं धुवायचं आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.